नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, टाटा एअर इंडिया या कंपनीने योजना आणलेली आहे तिकिटासंदर्भात. तर ही योजना काय आहे, आपण या योजनेसंदर्भात संपूर्ण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, ठीक आहे. टाटा एअर इंडियाची योजना आहे आणि या योजने तुमच्या तिकिटासंदर्भात आहे. म्हणजे तुमच्या बसच्या जे आपल्या बसचं तिकीट जे असते, बस तेवढ्याच याच्यामध्ये पर्सेंटेजमध्ये तुम्हाला या ठिकाणी विमानाचा प्रवास भेटणार आहे. तर नेमकं काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया मित्रांनो. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करा आणि घंटी ऑन करून टाका. चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो. बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते. तुम्ही चॅनल ओपन करून बघू शकता, कितीतरी लाखो लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे ऑलरेडी. आणि तुम्ही क व्हिडिओची आणि कंटेंटची क्वालिटीसुद्धा बघू शकता. आपण म्हणजे एवढं डीप सांगतो मित्रांनो की डॉक्युमेंट कोणते पाहिजे, फॉर्म कुठं भरायचा, किती पैसे मिळतील, अनेक प्रकारचे युक्तिवाद आणि लोकं कशाप्रकारे चुकीच्या पद्धतीने योजनाचा लाभ घेतात, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती आपण सांगण्याचा या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याचा फायदा निश्चितच लोकांना या ठिकाणी होतो. मला बरेचसे लोक बरेचसे लोक कमेंट करून सांगतात की तुमच्या व्हिडिओचा आम्हाला खूप फायदा होत आहे, आज तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला इथे योजना माहिती झाल्या किती आणि आम्ही तिथे सक्सेस झालो. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की सरकारी योजनाचा लाभ घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला निश्चितच खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी, कारण हे विमानाच्या तिकिटाची योजना आहे. ही योजना आता तुम्हाला कोणत्या ग्राहक सेवा केंद्रावर पण माहिती पडणार नाही, तुम्हाला कोणत्या सरकारी कार्यालयात पण माहीत पडणार नाही, परंतु ही योजना जी आहे मी तुमच्यासाठी या ठिकाणी शोधून आणलेली आहे, ठीक आहे. चला तर व्हिडिओला लाईक करून टाका या आनंदाच्या याच्यामध्ये आणि एक कोपऱ्यामध्ये जी घंटी आहे ते ऑन करून टाका मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, विषय असा आहे की टाटा एअर इंडिया जी कंपनी आहे यांनी गरीब कुटुंबांसाठी व सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी, ठीक आहे, जे ते तिकीट आहे ते स्वस्त परवडलं पाहिजे म्हणून एक योजना आणलेली आहे. आणि या योजनेचा जो कालावधी आहे मित्रांनो, ठीक आहे, हा कालावधी पंधरा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या एवढंचपर्यंत योजना आहे. म्हणजे ही जी योजना आहे विमान तिकीट योजना, ही विमान तिकीट योजना फक्त या ठिकाणी पंधरा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दरम्यान आहे आणि म्हणजे एवढाच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता, ठीक आहे. तर हा विषय असा आहे, पहिली गोष्ट ही जी माहिती मी तुम्हाला कुठलीच माहिती मनाने सांगत नसतो, प्रत्येक माहितीचा माझ्याजवळ सबूत असतो आणि प्रत्येक माहिती मी पुरावा घेऊनच सांगत असतो. आणि आपले प्रत्येक व्हिडिओ खरे व्हिडिओ असतात, कुठलेच खोटे व्हिडिओ भेटून मला पण काही भेटत नाही, तुम्हाला पण भेटत नाही टाईमपास करून. चला तर मित्रांनो, हे बघा, आता मी तुम्हाला जर तपासायचं असेल हे व्हिडिओ, ही जी माहिती खरी आहे की खोटी आहे, तर तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर माहितीसुद्धा वाचू शकता. आता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स काय आहे, आता बघा, प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर एम ओ आर मोर नावाचं बटन असतं, ते क्लिक केल्यानंतर संपूर्ण लेखी स्वरूपामध्ये माहिती ओपन होते या व्हिडिओची, ते म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स असो. तर बघा, विषय काय आहे मित्रांनो माहिती आहे काय, यासाठी पाहिजे नाही तुम्हाला तुमचा पासपोर्ट लागेल, ठीक आहे. पासपोर्ट, विजा वगैरे काढावा लागेल. पण हे बघा, भारतातल्या भारतात जर प्रवास करत असेल तुम्हाला तर काही एवढं काही टेन्शन घेऊ नका त्यासाठी. तर ऑफर अशी आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या तिकिटावरती पंधरा जानेवारी ते एकोणतीस जानेवारीच्या दरम्यान वीस टक्के या ठिकाणी सूट मिळणार आहे. आणि जे तिकीट आहे मित्रांनो, हे खूप स्वस्त तुम्हाला या ठिकाणी पडणार आहे. काय म्हटलं मी, हे विमानाचं जे तिकीट आहे हे अतिशय स्वस्त तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर निश्चितच तुम्ही याचा जो लाभ आहे तो घ्या मित्रांनो, ठीक आहे. आणि मी तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, चॅलेंज मारून सांगतो, डंके पे चोटके की जम डंके की चोट पे तुम्हाला गॅरंटी करून सांगतो मित्रांनो, असा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर कुठेच सांग भेटणार नाही आणि कोणीच तुम्हाला अशी योजना सांगणार पण नाही की तिकीट योजना आहे म्हणून. परंतु आपल्या चॅनलचा विषयच आहे तो की सरकारी योजना. तर मी तुम्हाला या ठिकाणी ही जी भारत विमान तिकीट योजना आहे सांगितलेली आहे, पंधरा जानेवारी ते एकोणतीस जानेवारी या दरम्यान निश्चित या योजनेचा लाभ घ्या, कारण हे योजनेचा कालावधी एक्सपायरी डेट आहे एकोणतीस जानेवारी आहे आणि सुरुवात पंधरा जानेवारी आहे, म्हणून याच्या दरम्यान निश्चितच तुम्ही विमानाचा प्रवास करू शकता. खूप मोठ्या प्रमाणात सूट देण्याची योजना या ठिकाणी विमान तिकीट कंपनीने या ठिकाणी काढलेली आहे, ठीक आहे. आता हे बघा, योजना योजना आहे, तुम्ही सरकारी प्रायव्हेट एवढं काही टेन्शन घेऊ नका. उलट प्रायव्हेटच्या फॅसिलिटी खूप छान असतात. मी पहिल्यांदाच ही योजना या ठिकाणी शोधून तुमच्यासाठी आणलेली आहे मित्रांनो, ठीक आहे. कारण सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना, गरीब लोकांनासुद्धा या ठिकाणी या योजनांचा लाभ घेता आला पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. चला तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल, तुम्ही जर विद्यार्थी असाल, बेरोजगार असाल, तुम्ही जर ज्येष्ठ असाल, म्हातारे व्यक्ती असाल किंवा प्रौढ व्यक्ती असाल किंवा महिला असाल, तर तुमच्यासाठी तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या विभागानुसार वेगवेगळ्या योजना आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत. तर त्या तुम्ही चॅनल ओपन करा एक वेळा आणि व्हिडिओजच्या टॅबमध्ये जा, तिथं व्हिडिओ बघा, कोणते कोणते व्हिडिओ आहे, थंबनेल तरी बघा, किमान तुम्हाला कमी वेळात समजेल. किंवा एक शॉर्ट्स नावाचा टॅब आहे, चॅनल ओपन करा, त्या शॉर्ट्सवर क्लिक करून इतर शॉर्ट्स आहेत आपले, त्या शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघू शकता, ठीक आहे. आणि एक गोष्ट मात्र करा मित्रांनो, सबस्क्राईबवर क्लिक करा आणि ते घंटी आहे ते ऑन करून टाका, जेणेकरून कुठलीही सरकारी योजना आली तर त्या सरकारी योजनेची माहिती या ठिकाणी तुम्हाला भेटली पाहिजे. त्याचबरोबर तुमचे जे प्रिय मित्र असतील, मैत्रिणी असतील, जे कोणी बी असतील, त्यांना व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, या ठिकाणी बहीण बहिणींना, भावांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांनासुद्धा या ठिकाणी खूप खूप फायदा झाला पाहिजे. तुमच्या व्हॉट्सअपवर जे ग्रुप आहे तेवढ्यावरसुद्धा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतर लोकांची सुद्धा या ठिकाणी मदत होईल मित्रांनो, ठीक आहे. अशाच प्रकारच्या सरकारी योजना आणि क्वालिटी क्वालिटी कंटेंटच्या योजना आपल्या चॅनलवरती अपलोड केल्या जातात, तर निश्चितच या योजनेचा लाभ घ्या भावांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान मित्रांनो.